Geo Marathi, ते धडक ते धडक.
सन एकोणीसशे शहाण्णव पासून विटा शहरासह परिसरातील ग्राहकांना विविध प्रकारचे दर्जेदार फर्निचर आणि साहित्य उपलब्ध करून उत्कृष्ट सेवा देणाऱ्या कल्पना उद्योग समूहाला आणखी नव्या व्यवसायाची जोड मिळत आहे. त्यानुसार श्री समर्थ कृपेने आम्ही नव्याने सुरू करीत असलेल्या कल्पना इंटेरियर्स टाउन आणि कल्पना होम डेकॉर या नूतन फर्मचा शुभारंभ सोहळा आणि कल्पना ग्लास सेंटर या फर्मचा नूतनीकरण सोहळा रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ जय मल्टीपर्पज हॉल समोर, मायणी रोड, विटा. आपले विनीत माननीय राजेंद्र चव्हाण, माननीय अशोक चव्हाण, माननीय दिलीप चव्हाण, माननीय विजय चव्हाण, माननीय अथर्व चव्हाण, माननीय आशुतोष चव्हाण, माननीय अभिषेक चव्हाण, माननीय अक्षय चव्हाण. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. माननीय श्री अविनाश काका दिनकरराव पाटील यांची स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक हॉटेल पृथ्वीराज, पवार पेट्रोलियम तसेच पवार फार्म्स आणि समस्त ग्रामस्थ चितळी. विट्यात महिला शौचालयाबाबत अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. देशातील सर्वात स्वच्छ शहरात महिलांना चक्क उघड्यावर शौचास बसावं लागतंय. विटा बस स्थानकावरील महिलांचे शौचालय रात्रभर कुलूप बंद ठेवलं जात असल्याचा प्रकार समोर आलाय. सामाजिक संघटनेने आंदोलन करून देखील आगार व्यवस्थापकाचा मनमानी कारभार सुरूच असल्याचे दिसून येत आहे. शौचालयाचे व्यवस्थापन करू न शकणारे आगाराचे व्यवस्थापक बस स्थानकाचे व्यवस्थापन कसे करणार, असा सवाल विचारला जातोय. आगार व्यवस्थापक उदय पवार विटा बसस्थानकात एखाद्या महिला अत्याचाराच्या घटनेची वाट बघतायत का, असा सवाल विटेकरांना पडला असून आगार व्यवस्थापक उदय पवार यांची तातडीने हकालपट्टी करावी अशी मागणी सुरू झाली आहे.
स्वच्छ सर्वेक्षणात देशभरातून प्रथम क्रमांक पटकावलेले शहर म्हणून विटा शहराचा नावलौकिक आहे. परंतु याच स्वच्छ नगरीला गालबोट लावल्याचा अत्यंत धक्कादायक आणि लज्जास्पद प्रकार समोर आलाय. विटा आगार व्यवस्थापकाच्या ढिसाळ कारभारामुळे वारंवार आंदोलन आणि मागणी करून देखील बस स्थानकातील शौचालय रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत चक्क कुलूप बंद ठेवलं जात असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. कराड पंढरपूर आणि बारामती सांगली या रस्त्यावरील मुख्य ठिकाण असलेल्या विटा बस स्थानकावर रात्रभर प्रवाशांची ये जा सुरू असते. परंतु विटा बस स्थानक हे समस्यांचे आगार असल्याचे समोर आले आहे. विटा बस स्थानकातील शौचालय रात्रभर बंद ठेवत असल्याच्या तक्रारीवरून काही दिवसापूर्वी आंदोलने देखील झाली. मात्र आगार व्यवस्थापक उदय पवार याबाबत कोणतेही गांभीर्य दाखवत नाहीत. विटा बस स्थानकावर काही काळ एस टी बस थांबल्यानंतर महिला धावत पळत शौचालयाकडे जातात. मात्र शौचालय बंद असल्यामुळे त्यांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. काही महिला भगिनींना उघड्यावर शौचास बसावे लागते, तर काही महिला शौचालयाच्या बाजूला असलेल्या पडक्या खिंडारात शौचास जातात. या ठिकाणी काही दारुड्या तरुणांचा देखील वावर असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे एखादी वाईट घटना देखील घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगार व्यवस्थापक उदय पवार विटा बस स्थानकात एखाद्या महिला अत्याचाराच्या घटनेची वाट बघतायत का, असा देखील सवाल विचारला जात आहे. त्यामुळे भविष्यात विटा बस स्थानकात कोणती दुर्घटना घडल्यास निश्चितपणे त्याला फक्त आगार व्यवस्थापकच याला दोषी असतील असे आता नागरिक म्हणू लागले आहेत. त्यामुळे आपल्या अधिकाराचा मनमानी वापर करून महिलांचे शौचालय बंद ठेवणाऱ्या आगार व्यवस्थापकावर आता शासनाने कारवाई करावी अशी संपूर्ण विटा शहरातून मागणी होत आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.